श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. जाणले समर्था तुम्ही माझे मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते फक्त सद्गुरूंचे नाव. ज्यांच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज कोणाचा तरी विरोध आहे, त्याने समजावं की आपला रस्ता योग्य आहे. बाल, तुझ्या जीवनात किती दुःख असू दे, तू जर सत्याने वागत असशील तर तुला अजिबात घाबरण्याचे कारण नाही. सर्व भार सद्गुरूंच्या चरणावर टाक. त्यांना विनंती कर की तुम्ही जे काही कराल ते माझ्यासाठी चांगलेच असणार. सदा सर्व काल डोला दिसो तुझीच दिव्य मूर्ती, सदैव ऐकू येवो तुझीच कीर्ती. नाही अधिक मागणे नाही दुजी आस, तुझ्या पायी दे जन्मोजन्मी वास. समाधान ही अंतःकरणाची खरी संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडली तो खरा सुखी माणूस. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडायचे नाही. थोडा उशीर लागतो पण विजय सत्याचाच होतो. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस. योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केलेली नसते. फक्त धीर सोडू नका. फक्त प्रयत्नात कधी कमी पडू नकोस. इतके प्रयत्न कर की नशिबाला झुकावेच लागेल. स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेव. परमेश्वर कधीच वाईट होऊ देणार नाही. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, guru माऊली आहेत मार्गदर्शनाला. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.